आपण पाहत आहात Press Media News.
कुख्यात गुंड गजा मारणे गँगवर मोक्का, पुणे पोलिसांनी काढली धिंड, तोंडाला काळं बांधून शहरातून फिरवलं. पुणे शहरातील कुख्यात गुंड गजा मारणे गँगकडून पुण्यातील भाजप नेते व केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आला होता. या घटनेनंतर मंत्री मोहोळ यांनी पुणे पोलिसांना चांगलंच फैलावर घेतलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलाय. दरम्यान पोलिसांनी या तीन आरोपींची रविवारी सायंकाळी कोथरूड परिसरातून धिंड काढली. पुणे पोलिसांकडून धिंड काढण्यात आलेले आरोपी हे कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीतील सदस्य असून या गुंडांची दहशत कमी करण्याच्या उद्देशानं व आरोपींना जरब बसावा म्हणून पोलिसांनी ही धिंड काढली. हाताला बेड्या आणि तोंडाला काळं कापड घालून पोलिसांनी तिघांनाही शहरातून फिरवलं. सध्या पुण्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. पुणे शहरातील कोथरूड परिसरामध्ये बुधवारी शिवजयंती दिवशी दुचाकीवर अभियंता देवेंद्र जोग या तरुणाला कुख्यात गुंड गजा मारणेच्या गुंडांनी मारहाण केल्याची घटना समोर आली होती. शिवजयंती निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दुचाकी काढण्याचा प्रयत्न करत असताना वाद झाला आणि देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आतापर्यंत तीन जणांना ताब्यात घेतलंय, तर अद्याप एक जण फरार आहे. फरार असलेला आरोपी हा गुंड गजा मारणेचा भाचा असल्याची माहिती आहे. घटनेमध्ये मारहाण करण्यात आलेल्या तरुण देवेंद्र जोग भाजपचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर मुरलीधर मोहोळ यांनी या तरुणाला व्हिडिओ कॉलवरून संपर्क केला होता, त्याची विचारपूस केली होती. त्यानंतर आता मोहोळ यांनी पुण्यात आल्यानंतर देवेंद्र जोग या तरुणाची घरी जाऊन भेट घेऊन विचारपूस देखील केली आहे. तसेच पुणे पोलिसांना जोरदार खडसावल्याचंही पाहायला मिळतंय. यानंतर पोलीस कठोर कारवाई करत असल्याचं दिसून येते. मोक्का अंतर्गत कारवाई. गजा मारणे टोळीला मोक्का लावला असून टोळी प्रमुखावरही कारवाई करणार आहे. टोळीला नेस्तनाबूत करण्याची पोलिसांची भूमिका आहे. कुणी कायदा हातात घेऊ नका. त्या टोळीतील सदस्यांची मालमत्तांची माहिती डीडीआर केली जाणार आहे, तर त्यांच्या वाहनांची माहिती आरटीओकडून मागवण्यात आल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी म्हटलंय. दरम्यान गजानन मारणे आणि त्याच्या टोळीवर पुणे पोलीस मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. याआधी अनेकदा गजानन मारणेवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली, मात्र ती देखील तोंड देखली कारवाई ठरली आणि त्याच्या टोळीला गुन्हेगारी कारवाया सुरूच राहिल्याचं पाहायला मिळाले.
Bureau report, press media, Suraj Parve.